राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे आज कांद्याच्या भावामध्ये काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज एकशे तीस कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. गोल्टी कांदे दोनशे ते चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकलेले आहेत. तर गोल्टा सहाशे रुपयापासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकलेला आहे. मीडियम कांदा एक हजार रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकला आहे. तर मोठे भारी माल एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे मोठे भारी माल विकलेले आहेत. तर टॉप कांद्याचे काही लॉट एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.